नमस्कार मैत्रिबंदू आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन बाबाच्या फेट्याला चंद्राची कोर गजानन बाबाचा चिलमेतून निगे अंगारीची धूर बाबाच्या फेट्याला आहे चंद्राची कोर गजानन बाबा चिलमेतून निगे अंगारीची धूर शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा बाकर बेसन बाबाच्या कपाळी भुक्का चंदनाचा टिळा बाबाच्या कपाळी भुक्का चंदनाचा टिळा बाबाच्या मंदिरा जमलाय भक्तांचा मेळा बाबाच्या मंदिरात जमला भक्तांचा मेळा शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन बाबाच्या मंदिरात झाड फुलांच्या कुंड्या बाबाच्या मंदिरात झाड फुलांच्या कुंड्या बाबाच्या दर्शनात दुरून दुरून आल्या दिंड्या बाबाच्या दर्शनाला दुरून दुरून आल्या दिंड्या शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन गजानन बाबाला वाहूया दुर्वाची जुडी गजानन बाबाला वाव्या दुर्वाची जोडी बाबा चारतीला हाती घोडे नाचती बाबा चारतीला हाती घोडे नाचती शेगावी जाताना जेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन गजानन बाबाला वाडू बुंदीचा लाडू गजानन बाबाला वाडू बुंदीचा लाडू बुंदीचा लाडू प्रसाद पेड्याचा देऊ बुंदीचा लाडू प्रसाद पेड्याचा देऊ शेगावी जाताना देऊ बाबाचे दर्शन शेगावी जाताना घेऊ बाबाचे दर्शन गजानन बाबाला आवडते कांदा भाकर बेसन